लग्नाच्या पंक्तीत बनवला जाणारा वाटाणा फ्लावर बटाटा रस्सा भाजी, ती पण आपल्याला कुकरमध्ये 10 मिनिटात बनवायची. तर फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण वाटाणा फ्लावर बटाटा ही अशी मिक्स भाजी बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी हिरवा वाटाणा घेतलेला आहे मी, शेंगा सोलून आणि मग त्याचे दाणे काढून घेतलेले, फ्लावर घेतलेला आहे काही आणि एक बटाटा मोठा साल काढून कापून घेतलेला आहे. नंतर एक मोठा कांदा, एक मोठा टोमॅटो कापून घेतलेला आहे, अद्रक आणि लसूण घेतलेला आहे काही, थोडीशी कसुरी मेथी आणि एक पोह्यांचा चमचा भरून आपलं बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे सगळं साहित्य घेतलेलं आहे मी. त्या अगोदर आता मिक्सरचं भांडं घेऊन घेऊ आपण. त्याच्यात एक मोठा कापलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि नंतर म्हणजे अद्रक लसूणच्या 6 ते 7 पाकळ्या आणि 1 इंच अद्रकचा तुकडा ते आपण टाकून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यात. आणि नंतर मग त्याच्यात टोमॅटो टाकायचा आहे आणि हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी न टाकताच वाटायचं, म्हणजे एकदम बारीक अशी पेस्ट त्याची तयार करायची आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी ही पेस्ट तयार झालेली आहे त्याची. मग आता कुकर ठेवलेला आहे मी गॅसवर, तेल तापायला ठेवलं आहे. ते एक मोठी पळी भरून मी तेल घेतलेलं आहे, कारण आपण ही भाजी जी बनवणार आहोत ती लग्नाच्या पंक्तीतली बनवणार आहोत. मग थोडंसं तेल आपल्याला जास्तच घ्यायचं आहे. मग त्याच्यात आता अर्धा चमचा मी जिरे टाकलेले आणि 2 तेजपान टाकून घ्यायचे आपल्याला आणि मस्त त्याला चांगली फोडणी बसू द्यायची. तर जिरे तडतडले आपले, बघू शकता तुम्ही एकदम छान असे वरती आले. आणि मग त्याच्यातच आपल्याला जो वाटलेला मसाला आहे तर तो आपला टाकून घ्यायचा आहे. कांदा, टोमॅटो आणि अद्रक लसूणची जी पेस्ट आहे ती टाकून घ्यायची आपल्याला. आणि कमीत कमी आपल्याला 5 मिनटं तरी ही पेस्ट कमी गॅसवर आपल्याला ही परतून घ्यायची आणि सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे काय होतं आहे मसाला खाली लागणार नाही. आता हा माझा स्टीलचा कुकर असल्यामुळे थोडंफार लागतोच तो खाली, पण तुम्ही शक्यतो कंटिन्यू हलवा म्हणजे लागणार नाही. तर अशा पद्धतीने कंटिन्यू आपला हा मसाला हलवायचा आहे, तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतवायचा आहे. तुम्ही बघू शकता मसाला चांगला आपला परतवून होत आलेला आहे आणि तेलही चांगलं त्याला सुटलेलं आहे, असं मस्त हा परतून झालेला आहे. मग आता याच्यात आपल्याला थोडासा हिंग टाकायचा आहे, चुटकीभर कमीत कमी पाव चमच्याच्या आसपास, म्हणजे कमी त्याच्यापेक्षाही कमी आपल्याला असा हिंग टाकून घ्यायचा आहे. हिंगामुळे आपल्या भाजीला एकदम छान असा सुगंध येईल. आणि नंतर मग एक मोठा चमच्याभर आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे आणि बेसन पीठ टाकल्याबरोबरच लगेच पटकन असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने मी हे पटापट मिक्स केलेलं आहे, कारण मग लगेच त्याचा बेसन पिठाचा गोळा तयार होतो, त्याच्याने ते पटकन मिक्स करायला पाहिजे. ते बेसन पिठामुळे काय होणार आहे, जी आपली भाजी आहे ना ती थोडी दाटसर येणार आहे. मग त्याच्यातच आपल्याला मसाले टाकून घ्यायचे, त्यात धना पावडर, गरम मसाला आणि लाल तिखट पाव पाव चमचा मी टाकलेले. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही त्या प्रमाणात तुम्ही तिखट आवडीनुसार टाकू शकता. आणि थोडीशी मी हळदी टाकलेली पाव चमचा, तर तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही तिखटचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. पण जर सणसणीत पाहिजे असेल तर मग थोडं प्रमाण तुम्ही अर्धा अर्धा चमचा पण करू शकता.
आणि नंतर मग आपण जे भाज्या आपण स्वच्छ धुवून निवडून ठेवलेल्या होत्या त्याच भाज्या टाकून घ्यायच्या. त्यात फ्लावर, बटाटा आणि वाटाणा हे तिन्ही मी मिक्स केलेलं आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला ह्या मसाल्यांमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. खालीवर करून व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आणि नंतर म्हणजे मिक्सरच्या भांड्यात आपण मसाला वाटला होता त्याच्यातच पाणी टाकून ते विसळून घ्यायचं आहे आणि तेच पाणी आपल्याला भाजीमध्ये ओतून घ्यायचं आहे. आणि पाणी कमीत कमी फक्त भाजीला आपल्याला एक ग्लासच टाकायचं आहे, कारण तुम्ही जर जास्त पाणी टाकलं कुकरमध्ये तर सगळी मग भाजीची तरी चालली जाते आणि व्यवस्थित अशी ते कुकरमधल्या भाजीला तरी येत नाही. तर एकच ग्लास पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघू शकता तुम्ही असं मस्त हे सगळं मिक्स झालेलं आहे. मग वरून आता आपल्याला याच्यात फक्त मीठ टाकून घ्यायचं आहे. चवीला पाहिजे तसं मीठ आपल्याला, मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार त्याच्यात टाकू शकता. तर मी याच्यात एक चमच्याभर असं मीठ टाकलेलं आहे आणि पुन्हा मिक्स करून घेणार आहे. खालीवर करून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला कुकरचं झाकण लावून द्यायचं आहे. आणि सुरुवातीला आपल्याला फुल गॅस ठेवायचा आहे आणि एक शिट्टी झाली का गॅस कमी करून द्यायचा आहे आणि नंतर पुन्हा आपल्याला कमी गॅसवर त्याच्यात 2 शिट्ट्या घ्यायच्या आहे. म्हणजे आपली जी फोडणीची आपण जी भाजी लावलेली आहे तर ती उतू जायला नको किंवा त्याची तरी बाहेर जायला नको, मग यासाठी आपल्याला अशा पद्धतीने भाजी शिजवायची. मग नंतर कुकर पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे, मध्येच हवा काढायची नाही, थंड होऊ द्यायचं आहे. आणि मग तुम्ही बघू शकता इतकी छान अशी तरी आलेली भाजीला. आता तुमच्या समोरच मी खोलून दाखवलेलं आहे कुकर, इतकी मस्त अशी तरी आलेली. आणि तुम्हाला जर रस्सा पाहिजे असेल तर वरून तुम्ही थोडंसं गरम पाणी टाकून मग तुम्ही ते ॲड करू शकता. वरून मी त्याच्यात कसुरी मेथी टाकलेली आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हिरवी कोथिंबीरही त्याच्यात टाकू शकता. आणि पुन्हा आपण थोडंसं गरम पाणी टाकून मग एक उकळी येऊ द्यायची, त्याला रस्सा वाढवायचा असेल तर वाढून घ्यायचा आहे. आणि एक उकळी पुन्हा कुकरवर गॅसवर ठेवून थोडीशी एक उकळी येऊ द्यायची. मग ही अशी वाढण्यासाठी आता ही भाजी आपली तयार झालेली. तर बघू शकता तुम्ही लग्नाच्या पंक्तीत जशी तयार होते अशीच वाटाणा बटाटा फ्लावरची भाजी आपली ही मस्त अशी टेस्टी ही भाजी तयार झालेली. तर नक्की ट्राय करून बघा आणि भातासोबत, भाकरीसोबत, पुरीसोबत अशा पद्धतीने ही गरमागरम वाटाणा बटाटा फ्लावरची भाजी तुम्ही एन्जॉय करू शकता. तर नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि ही रेसिपी झटपट 10 मिनिटात पाहुणे आल्यावर अशी ही टेस्टी भाजी नक्की ट्राय करून बघा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.